Hello,
hello.
Bajaj finance बात कर रही हूँ.
हां, बोला मॅडम.
महारुद्र सर से बात हो रही है क्या?
हो, मीच आहे.
सर, पर्सनल लोन का अप्रूवल आया है आपको.
हा, मग टाका ना.
दो लाख अठारह हजार का ऑफलाइन प्रोसेस है. पैन कार्ड, आधार कार्ड के बेसिस पर लोन मिलेगा. जो भी होगा, फील्ड ऑफिसर आके आपका प्रोसेस करेंगे.
हा. हा, टाका ना अकाउंटमध्ये. हॅलो.
Hello sir.
टाकून द्या ना अकाउंटमध्ये.
अकाउंटमध्ये टाकून देतो, काही प्रॉब्लेम नाही, पण तुमचं परमिशन लागतो ना प्रोसेससाठी.
हो, माझं परमिशन आहे ना, द्या ना टाकून.
लोनसाठी इंटरेस्टेड आहात का?
हो, आहे ना.
अपॉइंटमेंट बुक करू का?
नाही नाही, असं द्या ना टाकून अकाउंटला माझ्या.
नाही, असं नाही ना सर, अपॉइंटमेंट बुक करावं लागतं, त्याचे प्रोसेस असतात ना.
असं टाका ना, प नंतर हप्ता काटून घ्या तुमच्या जेव्हा असेल ते महिन्याच्या महिन्याला.
ऑफलाईन प्रोसेस आहे. फील्ड ऑफिसर येऊन वे तुमचं डॉक्युमेंटेशन करून जाणार, मग सहा तासामध्ये तुम्हाला लोन रिसीव होणार.
अं, किती भेटणार madam loan?
Pan card, आधार कार्डच्या बेसिसवर दोन लाख अठरा हजार.
आणि त्याला व्याज?
त्याचा ई एम आय पडेल ना तुम्हाला.
किती?
आठ आठ हजार तीनशे.
किती महिन्यासाठी?
असं तर पाच वर्ष तीन महिन्यासाठी आहे, पण तुम्हाला पार्ट पेमेंट फोरक्लोजरचा पण ऑप्शन आहे.
हां.
एक ई एम आयच्या नंतर केव्हा पण क्लोज करू शकता. पार्ट पेमेंटमध्ये वर्षातून चार वेळ सहा वेळा पेमेंट करूच शकता. Four point seven two percent charge लागेल, इंटरेस्ट नाही लागणार.